एक विचार, एक प्रेरणा. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव ला मध्य प्रदेशातील महू या एका छोट्याशा गावी त्यांचा जन्म झाला. वडिलांच्या ब्रिटिश राजवटीतील नोकरीमुळे बऱ्याच प्रयत्नांनंतर सैनिकी शाळेत प्रवेश मिळाला. समाजातील स्पृश्य अस्पृश्यतेचं विदारक सत्य बाबासाहेबांनी अनेकदा अनुभवलं. एकदा महाविद्यालयातून घरी जाताना तहानेनं व्याकुळ झालेल्या बाबासाहेबांनी वाटेतल्या एका गृहस्थाला पिण्यासाठी पाणी मागितलं, पण त्यांनी पाणी न देता अस्पृश्य म्हणून हिणवलं. या आघातानं त्यांचे डोळे पाणावले. पुढे बाबासाहेब हे व्यक्तिमत्व नावारूपाला आल्यावर हे गृहस्थ रोज त्यांच्यासाठी पाण्याचा माठ भरून ठेवत, पण स्वाभिमानी बाबासाहेबांनी त्याकडे कधी ढुंकूनही पाहिलं नाही. एक विचार, एक प्रेरणा. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव ला मध्य प्रदेशातील महू या एका छोट्याशा गावी त्यांचा जन्म झाला. वडिलांच्या ब्रिटिश राजवटीतील नोकरीमुळे बऱ्याच प्रयत्नांनंतर सैनिकी शाळेत प्रवेश मिळाला. समाजातील स्पृश्य अस्पृश्यतेचं विदारक सत्य बाबासाहेबांनी अनेकदा अनुभवलं. एकदा महाविद्यालयातून घरी जाताना तहानेनं व्याकुळ झालेल्या बाबासाहेबांनी वाटेतल्या एका गृहस्थाला पिण्यासाठी पाणी मागितलं, पण त्यांनी पाणी न देता अस्पृश्य म्हणून हिणवलं.